वारली चित्रकला ही महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात वारली जमातीची प्रसिद्ध पारंपरिक लोककला आहे. या लोककलेचे मूळ उगमस्थान आहे ठाणे, पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा असा आदिवासी क्षेत्रामध्ये झाला. वारली कला ही आदिवासी जीवनशैली, त्याची श्रद्धा, परंपरा आणि निसर्गाशी असलेले जवळचे नाते याचे प्रतीक आहे. वारली चित्रकला ही फार वर्षापासून म्हणजे प्राचीन काळापासून प्रचलित आहे. भिंतीवर ही चित्रे सण उत्सवाला काढली जातात. विशेषतः नागपंचमी, विवाह समारंभाच्या वेळी काढली जातात. ती शेण आणि माती याच्या मिश्रणाने लिपाई चिपाई केलेल्या मातीच्या भिंतीवर रेखाटली जातात. यात नैसर्गिक घटकांचा वापर केला जातो. वारली लोकांकडे तांदूळ, गोंद आणि पाणी हे सहज उपलब्ध असल्यामुळे त्यातून पांढरा रंग तयार केला जातो. पूर्वी वारली चित्रकलेत इतर रंगाचा फारसा वापर होत नसे, मात्र आता आधुनिक कलेत रंगाचा समावेश दिसतो. वारली चित्रकलेत त्रिकोण, वर्तुळ आणि चौकोन या आकृतींचा वापर करून निसर्ग आणि मानवी जीवनाची रचना उलगडली जाते. त्रिकोण आकृतीचा वापर डोंगर, झाडे किंवा मानवाचे शरीर दर्शवण्यासाठी केला जातो. वर्तुळ आकृतीचा वापर सूर्य आणि चंद्र दर्शवण्यासाठी केला जातो. तसेच चौकोन आकृतीचा वापर मूर्त आणि जीवनाच्या वर्तुळातील चौकटदेव किंवा वास्तवाच्या आधारस्तंभ म्हणून वापर केला जातो. याशिवाय मानव आणि प्राणी याच्या आकृत्या अतिशय साध्या आणि लयबद्ध शैलीत काढले जातात. वारली चित्रकलेत निसर्गाचे चित्र काढले जाते. विशेषतः झाडे, डोंगर, नदी आणि जनावरांना नेहमी महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. चित्रामध्ये शेती, जत्रा, सण, उत्सव, लग्न समारंभ, नृत्य, शिकार यासारख्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या गोष्टींचे दर्शन होते. वारली चित्रे देवदेवता, पूजा अर्चा आणि आध्यात्मिक श्रद्धा व्यक्त करण्यासाठी काढली जातात. विशेषतः विवाहासाठी असलेले लिपा भिंतीवर चौकट देव ही आकृती आवर्जून काढली जाते. सर्व वारली चित्रामध्ये एक विशेष लय असते. तांडव नृत्य, तारपा नृत्य ही वारली चित्रकलेची एक वैशिष्ट्य ओळख आहे, जिथे मानवाच्या रेषेच्या आकृतींना नृत्य अवस्थेत दाखवले जाते. आजकाल वारली चित्रकला केवळ भिंतीचीच शोभा वाढवत नाही, तर विविध व्यावसायिक आणि सांस्कृतिक माध्यमातून प्रचलित झाले आहे. उदाहरणार्थ कपडे, फॅब्रिक डिझाईन, गृहसजावट, भांडी, पडदे, टाइल्स, भिंतीवरील रंगकाम, डिजिटल आर्ट आणि लोगो डिझाईन. प्रदर्शनामध्ये वैशिष्ट्यपूर्ण सजावट केली जाते. वारली चित्रकला आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाली आहे. अनेक कलाकार आणि डिझायनर वारली कलेचा वापर त्याच्या सर्जनशीलतेत करत आहेत. ही कला आदिवासी वारसाचे प्रतिनिधित्व करते आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख म्हणून ओळखली जाते. वारली चित्रकला जिवंत ठेवण्यासाठी आणि नवीन पिढीकडे तिच्या ओळख पोहोचवण्यासाठी सरकार आणि विविध स्वयंसेवी संस्था कार्यरत आहे. तसेच शाळा, कॉलेजात कार्यशाळाद्वारे ही कला शिकवली जाते. वारली चित्रकला ही केवळ कलेचा प्रकार नसून ते आदिवासी जीवनाचे प्रतिबिंब आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचा पुरावा आहे.